आणि यानंतरची बातमी नागपूरमधून येते. नववीच्या इतिहासातील पुस्तकामध्ये राजीव गांधी यांची बदनामी करणारा मजकूर मागे घ्या, नाहीतर नागपूरमध्ये भाजप नेत्यांना काळं फासू अशी धमकी युवक काँग्रेसने दिलेली आहे. नववीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्राच्या पुस्तकामध्ये पान क्रमांक 6 वरती माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या कारकिर्दीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. राजीव गांधींच्या कारकिर्दीमध्ये तंत्रज्ञानात प्रगती झाली अशा उल्लेखाबरोबरच संरक्षण साहित्य खरेदीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा उल्लेख देखील याच पुस्तकात आहे. शिवाय याच भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे पुढच्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला असं देखील या पुस्तकात नमूद करण्यात आलंय.
नेमका आक्षेप असा आहे की त्यांनी सरळ सरळ भारतरत्न माजी पंतप्रधान राजीवजी गांधी यांच्यावरती सरळ त्यांनी आरोप केलेला आहे आणि आरोप केल्यानंतर त्यांना तिथं भ्रष्टाचारी म्हटलेलं आहे आणि भ्रष्टाचारी म्हटल्यानंतरही की बा काँग्रेस पक्षाचा पराभव त्यांना या बोफोर्स याच्यामध्ये जे भ्रष्टाचार प्रकरण जे त्यांचं उघडकीस आलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे की बा आतापर्यंत सत्तांतर व्हायच्या अगोदर आतापर्यंत तर इतिहास कधी असा बदलला नाही आणि ज्या लोकांचं घेणं देणं या इतिहासामध्ये आहे नाही, ज्या लोकांचं त्या इतिहासाच्या पानावरती कुठे त्यांचा उल्लेख नाही आहे, अशा या भारतीय जनता पार्टीने संघाने एका पद्धतीने षडयंत्र रचलेलं आहे.